आज या ठिकाणी आपल्या इंदापूर शहरामध्ये आपली जी सालाबादप्रमाणे शिंगणापूर जाणारी कावड असते कांबळे बंधूंची, त्या कांबळे बंधूंच्या कावडीला विनंतीस मान ठेवून शिखर शिंगणापूर येथे मानवी साखळीच्या साहाय्याने सर्वात शेवटी सर करणारी मानाची तेल्याभुत्याची सासवडची कावड या ठिकाणी आली आणि या ठिकाणी कावड येण्यासाठी कांबळे बंधूंनी आमच्या कावडीला आमंत्रण दिलं. त्याबद्दल आमच्या तेल्याभुत्याच्या कावडीच्या वतीने आणि संपूर्ण सासवडकरांच्या वतीने कांबळे बंधू कावड सोहळ्याचं आम्ही हार्दिक हार्दिक आभार मानतो. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपली कावड अशी कुठेही कावडीला गाठीभेटी द्यायला गेली नव्हती. प्रथमतःच कावड आपली आमचं सासवड सोडून या ठिकाणी इंदापूरला, म्हणजे आत्तापर्यंत इतिहासात पहिल्यांदाच अशी सासवड सोडून कावड गाठीभेटी द्यायला दुसऱ्या गावामध्ये आली आणि हा सोहळा अतिशय अविस्मरणीय असा साजरा झाला. आणि हा सोहळा करण्यासाठी कांबळे बंधूंनी जे म्हणजे इथं योगदान दिलं किंवा त्यांनी जो हा सोहळा साजरा केला, त्याबद्दल संपूर्ण सासवडकर आणि तेल्याभुत्याची प्रथम मानाची कावड यांच्या वतीने कांबळे बंधूंचं मी हार्दिक हार्दिक असा आभार मानतो.